नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या श्री स्वामी समर्थ या स्वामीमय चॅनलमध्ये. तर बघा, आता सगळ्यांनाच माहिती आहे की 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर हा दिवस कसा साजरा करायचा, आपल्या महाराजांच्या मूर्तीवरती कसा अभिषेक करायचा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांना घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गुरुपद कसं द्यायचं, स्वामी महाराजांना गुरु कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महाराजांना गुरुपद देताना कोणता मंत्र म्हणायचा अशी एक एक करून संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, स्वामी महाराजांना आपण आपले गुरु करायचे आहे. आपण शिष्य आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना गुरुपद देण्यासाठी त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सूर्याला अर्घ द्यायचं, आपला दरवाजा स्वच्छ सुशोभित करून घ्यायचा. शक्य झालं तर तुम्हाला मिळाली तर आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं, दारात छोटीशी का होईना रांगोळी काढायची, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आणि देवपूजा करायला बसायचं. तर अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने, उटण्याने, कुठल्याही पद्धतीने तुम्ही घालू शकता, जशी तुमची इच्छा असेल तशी. तर पहिला दिवा प्रज्वलित करायचा किंवा तुपाचं निरंजन लावा, छान आसन घालायचं. पहिली गणपतीला आपण इथे अभिषेक करून घ्यायचा आहे. आता बघा, तुम्ही जर सेपरेट पूजा मांडणार असाल तेव्हा तुम्ही गणपतीचा अभिषेक करून पहिली गणपतीची स्थापना करून घ्या. जर तुम्ही देवघरामध्येच जर करणार असाल तर आपल्या नित्यपूजेमध्ये गणपतीची ही पूजा नक्की होऊन जाते, त्यामुळे परत पूजा करण्याची गरज नाही. तुम्ही अभिषेक करून गणपतीला नित्यपूजा करून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. पण इथे जर तुम्ही सेपरेट मांडणी करणार असाल तर तुम्ही गणपतीला अभिषेक घालून तुम्ही फूल वाहून, अक्षता वाहून गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नंतर स्वामींची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची आणि स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना सुरुवातीला गणपती अथर्वशीर्ष फलश्रुती सोडून म्हणायचं. त्यानंतर पुरुषसूक्त एक वेळा, श्रीसुक्तम एक वेळा फलश्रुती सोडून त्यानंतर पवमान सुक्तम म्हणायचं आणि त्यानंतर श्रीरामरक्षेतील 1 ते 9 ओव्या म्हणून महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुजायची. तामणामध्ये अभिषेक करताना जे पाणी जमा झालेलं आहे, तुम्ही हा अभिषेक फक्त शुद्ध पाण्याने किंवा पाणी पंचामृत परत शुद्ध पाणी याने सुद्धा करू शकता. ते जे तीर्थ आहे जमा झालेलं अभिषेकाचं ते तुळशीमध्ये न टाकता आपल्या घरामध्ये इतर जी कोणती झाडं आहेत, कुंडी आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते तामण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. त्यानंतर एका पेल्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे उष्ण न केलेलं ते आपल्याला घ्यायचं आहे आणि परत देवघरासमोर बसायचं. स्वामींची मूर्ती त्या स्वच्छ केलेल्या तामणामध्ये ठेवायची.
आणि एक पळी घ्यायची किंवा एखादा चमचा घ्यायचा. त्या चमच्यामध्ये जे स्वच्छ पिण्याचं पाणी आपण घेतलेलं आहे ते घ्यायचं आणि स्वामींच्या मूर्तीमध्ये स्वामींचे जे पाय आहेत तर स्वामींच्या चरणावर 3 वेळा पाणी टाकायचं. 3 वेळा आपण पाणी का टाकायचं, कारण जेव्हा आपण गुरु करत असतो तर त्यांच्या चरणतीर्थाला, त्यांच्या चरणाचं पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे स्वामी महाराजांच्या चरणावर आपल्याला 3 वेळा तीर्थ टाकायचं आहे. त्यांच्या डोक्यावर ना हातावर कुठेच नाही, त्यांच्या चरणावर आपल्याला 3 वेळा पाणी टाकायचं आहे. आणि हे तामणामध्ये जे पाणी चरणावर टाकलेलं आहे ते टाकून द्यायचं नाही. मग हे तामण जे आहे ते थोडंसं दुसरीकडे बाजूला ठेवायचं. स्वामींची मूर्ती उचलून घ्यायची, स्वच्छ त्याचे चरण जे आहेत ते पुसून घ्यायचे. एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळं वस्त्र अंथरलं असेल त्यावर स्वामींची ही जी मूर्ती आहे ती ठेवायची. गंध, पुष्पहार जे काही तुमच्याकडे आहे ते सगळं घालून घ्यायचं. महाराजांना अत्तर लावा, जे काही सजवण्यासाठी तुम्ही सामान आणलेलं असेल ते सगळं करा आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं. स्वामींना चाफ्याची फुलं ही खूप आवडायची. तुम्हाला जमलं, तुमच्याकडे मिळत असतील तर चाफ्याची फुलं ही नक्की स्वामींना वाहा. मिळाली नाही तर पिवळं फूल हे स्वामींना नक्की त्या दिवशी व्हायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवून घ्यायचा. आता स्वामींना नैवेद्य तुम्ही पुरणपोळी, बेसन लाडू, कांद्याची भजी, खीर किंवा काहीच नाही जमलं तर अगदी खडीसाखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. आता बघा, ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत, पण ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी फोटो स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर हिना अत्तर लावा, अष्टगंध कुंकू लावा, छान हार घाला, फुलं वाहा आणि मूर्तीसमोर बसून तुम्ही ज्या सेवा अभिषेक करताना करताय त्या सेवा तुम्ही फोटोसमोर बसून म्हणायच्या आहेत. जसं श्री सुक्तम, पवमान सुक्तम, गणपती अथर्व शीर्ष आणि पुरुष सुक्तम हे फोटोसमोर बसून म्हणायचे आहेत. म्हणजे तेवढंच तुम्हाला फळ त्याचं नक्की मिळेल. आता त्याच्यानंतर गुरुपद आपण घरच्या घरी कसं स्वामींकडून घ्यायचं ते आपण आता पाहणार आहोत. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे. एक नारळ आपल्या हातामध्ये धरायचा, दोन्ही हातामध्ये नारळ धरून आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं, महाराजांच्या समोर बसायचं आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आणि स्वामींचा जय जयकार करायचा आहे. म्हणजे काय, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणायचं आणि स्वामींना म्हणायचं आहे, स्वामी आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्ही माझा शिष्य म्हणून स्वीकार करा. स्वामी आज या गुरुपौर्णिमेला मी तुम्हाला माझे गुरुपद देत आहे आणि तुम्ही शिष्य म्हणून माझा स्वीकार करावा. महाराज आजपासून तुम्हीच माझी आई, तुम्हीच माझे वडील, तुम्हीच माझे बंधू, तुम्हीच माझे सखा आहात. माझ्यासाठी माझे सर्व काही तुम्हीच आहात. महाराज हे घर तुमचं आहे. तुमच्या या घरामध्ये आमच्या घरातील वडीलधारे व्यक्ती म्हणून आम्हा सर्वांचा, आपल्या सर्व कुटुंबाचा सांभाळ तुम्ही करावा.
माझ्याकडून काही चुका झाल्या आहेत तर तुम्ही त्या पायाखाली घालाव्या. माझ्याकडून कोणालाही वाईट बोललं गेलं असेल तर मला माफ करावं. मला जो काही योग्य मार्ग असेल तो मला कायम दाखवावा. माझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी माझा हात कधीच सोडू नका. माझ्या आयुष्यात जे काही चांगलं होईल स्वामी ते फक्त तुमच्या कृपा आशीर्वादाने आणि जे काही वाईट होईल ते फक्त माझ्या कर्माने. माझ्याकडून खूप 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 सेवा करून घ्या महाराज. तुमच्या सेवेपासून मला कधीच दूर करू नका आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला तुमच्या सेवेत राहू द्या. माझा संसार आणि कार्यक्षम सगळा तुम्ही चालवावा महाराज, हीच तुमच्याकडे प्रार्थना. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या आणि माझ्या कुटुंबावर राहो. प्रत्येक जन्मात मला स्वामी सेवेकरू बनवून माझ्याकडून सेवा करून घ्या, अशीच प्रार्थना महाराजांना करायची आहे. आणि महाराजांना म्हणायचं आहे की काहीही झालं महाराज, कितीही संकट आली तरी माझा हात कधीच सोडू नका, असं म्हणून प्रार्थना करून तो नारळ स्वामींच्या इथे ठेवून द्यायचा. आणि आपण त्याच दिवशी तो नारळ जाऊन केंद्रात किंवा मठात किंवा जवळच्या कुठल्याही दत्त मंदिरात, स्वामी मंदिरात जाऊन ठेवायचा आहे. आता हे मी माझ्या मनाचं सांगितलं, मी जे बोलते ते तुम्ही तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही बोलू शकता. आता मी फक्त तुम्हाला हे उदाहरणासाठी सांगितलं आहे. असं मग तुम्ही जे काही आपल्या मनात वाटतं ते सगळं ते नारळ हातात घेऊन महाराजांना बोलायचं आणि शेवटी आपलं स्वतःचं पूर्ण नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्राचा उल्लेख करायचा आणि महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि माझा शिष्य म्हणून तुम्ही स्वीकार करावा अशी मी आपल्याला विनंती करते. विनंती करायची, विनंती या शब्दाचा उल्लेख करायचा, विनंती करायची आणि त्यानंतर ते जे नारळ आहे ते तिथे चौरंगावर, पाटावर किंवा जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली असेल तिथे बाजूला आपल्याला खाली ठेवायचं आहे. या पद्धतीने आपण आपलं गुरुपद जे आहे ते महाराजांना दिलं आहे. पण ही प्रोसेस अजून पूर्ण झालेली नाही. जे साईडला महाराजांच्या चरणावर टाकलेले जे तीर्थ आहे ते आपण बाजूला ठेवलेलं होतं. आता ते आपण आपल्याजवळ घ्यायचं आणि त्या तामणामधील महाराजांच्या चरणावर टाकलेलं जे तीर्थ आहे, स्वच्छ पिण्याचं पाण्याचं आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, थोडंसं चमच्याने. आणि त्यानंतर आता जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर ते तीर्थ जे आहे ते आपल्याला प्यायचं आहे. मग हा मंत्र बोलून हे तीर्थ पिऊन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांना आपण आपलं गुरुपद दिलेलं आहे. तर तो मंत्र अशा प्रकारे आहे. अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यमह शिरसा धारमाम्यमह.
आणि महाराजांना गुरुपद देताना तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर मंत्र अशा प्रकारे आहे आणि ते तीर्थ पिऊन घ्यायचं. त्यानंतर परत एकदा महाराजांना मुजरा करायचा आणि त्यानंतर आपलं आसन सोडायचं. त्याच्यानंतर स्वामींना जो काही तुम्ही नैवेद्य केला असेल, वरण भात, पोळी भाजी, पुरणपोळी, बेसन लाडू, खीर, तो सगळा त्यांना दाखवायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वामींची आरती करून घ्यायची आहे. आता तुम्ही गणपतीची आरती, दत्त महाराजांची आरती, त्यानंतर शंकराची आरती आणि आपल्या स्वामींच्या कुठल्याही दोन आरत्या किंवा एक आरती जी तुम्हाला आवडेल ती कुठलीही तुम्ही आवडेल ती तुम्ही म्हणलात तरीही चालेल. ती आरती तुम्ही त्या दिवशी म्हणा. त्याच्यानंतर गुरुपौर्णिमेला आपण दान करायचं आहे. या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. आपल्याला गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. मग भले तो तुम्ही शिधा दान करा, तांदूळ किंवा साखर किंवा त्याच्यानंतर कुठल्याही डाळी किंवा गहू असं तुम्ही दान करू शकता. बघा आता पावसाळा आहे तो कोणालाही छत्री दान करा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करा आणि अशीच यथासांग पूजा करा आणि हा दिवस खूप धूमधडाक्यात साजरा करा आणि गुरुपद नक्की घ्या. गुरुपद घेतल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतो. पण मी तुम्हाला तेच सांगितलं आहे की त्याच्यानंतर वाईट बोलू नका, कोणाचंही वाईट चिंतू नका. भले तुमचं कितीही कोणाशी कॉम्पिटिशन असेल, जे तुमच्या कर्मामध्ये जे स्वामींनी लिहिलेलं आहे ते तुम्हाला मिळण्याशिवाय राहणार नाही. बाबा त्याला एवढं मिळालं, मला काहीच नाही मिळालं, अजिबात नाही. तुमच्यासाठी सुद्धा स्वामींनी काहीतरी चांगला विचार करून ठेवलेला आहे, लिहून ठेवलेला आहे आणि जेव्हा टाईम येईल तेव्हा स्वामी तुम्हाला ते नक्कीच देतील. त्या वेळेला स्वामी तुम्हाला खूप भरभरून देतील. स्वामींना गुरु केल्यानंतर हा एक नियम पाळायचा असतो. तो नियम असा की गुरुपद महाराजांना दिल्यानंतर दररोज त्यांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप आपल्याला नित्य नियमाने करायचा आहे. नामस्मरण करायचं आहे. बघा, शक्य असेल तर सकाळी स्नान झाल्यानंतर गुरूंचा मंत्र, गुरूंचा माळ जप केल्याशिवाय अन्न ग्रहण करू नये. पण आजकाल एवढं तुम्हाला करणं शक्य होत नाही. तर किमान सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभरामध्ये कधीही खाण्याच्या अगोदर असू द्या किंवा नंतर असू द्या, कधीही महाराजांचा 11 माळी जप करण्याचा प्रयत्न करा. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही आहात, ट्रॅव्हलिंगमध्ये आहात, ऑफिसमध्ये आहात, दुकानात आहात, घरी आहात, गावाला आहात, कुठेही आहात, तिथे कुठे तुम्ही महाराजांचा 11 माळी जप करण्याचा प्रयत्न करा. 11 माळी काही कारणाने दररोज शक्य नसतील तर दररोज किमान म्हणजे 108 वेळा तरी स्वामींचा नामजप करायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी मात्र 11 माळी पूर्ण श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा. दररोज कमीत कमी 1 वेळा 5 वेळा तारक मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. शक्य झालं तर 11 वेळा दररोज तारक मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय आपल्याला क्रमशः पठण करायचे आहेत. या 3 सेवा म्हणजे स्वामींची नित्यसेवा स्वामींना गुरुपद दिल्यानंतर आपल्याला करायच्या आहेत, तरच गुरुकृपा जी आहे ती आपल्यावर होते. ज्याही काही आपण स्वामींच्या सेवा करू इच्छितो, इच्छापूर्तीसाठी त्या नक्कीच स्वामींच्या कृपेने पूर्ण होतील. पण नित्यसेवा करायची नाही, नामजप करायचा नाही आणि फक्त स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या अशा अपेक्षा ठेवू नका. तर अगदी सविस्तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की स्वामींना तुम्ही आपलं गुरुपद देऊ शकता आणि नित्यनियमाने दररोज स्वामींची नित्यसेवासुद्धा करायला सुरुवात करू शकता. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.